शिवसेना महायुतीचे सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार तथा शिवसेना नेते अब्दुल सत्तार यांनी त्यांच्या पत्नी नफिसा बेगम तसेच कुटुंबासोबत मतदानाचा हक्क बजावलाय. मतदान हे लोकशाहीचं पवित्र कर्तव्य आहे. आपला हक्क बजावून कर्तव्य पार पाडा, निर्भीडपणे मतदान करा आणि इतरांनाही मतदान करण्यासाठी सांगा, असं आवाहन त्यांनी मतदारांना केलं. प्रतिनिधी रफिक शेरखान, news today 24, Sillod.
आणि मी तर सातव्यांदा गेलं, परंतु माझी उमेदवारी चौथ्यांदा आहे. पहिले विधान परिषदमध्ये विशेषतः मतदान हे लोकशाहीचा पवित्र कर्तव्य आहे आणि आपला हक्क बजवणे, कर्तव्य पार पाडणे, निर्भीडपणे मतदान करणे, इतरांनाही मतदान करण्याचा सांगणे ही आपल्या देशाची आणि विशेषतः जी घटनेने आपल्याला प्रत्येक 5 वर्षाला मतदानाचा अनमोल अधिकार दिला, त्या अधिकाराचा सदुपयोग करणे.